नाही तोपर्यंत प्रकरण लावल्या जाईल ते.
आरोपीला फाशी द्या असं तुमचं
फाशी एवढी सोपी शिक्षा, एवढी सोपी शिक्षा. फाशी आमच्यामध्ये आणा, इथं आणा, आम्ही हाय, आम्ही त्याला हे करतो. बारा तास का
दोन मिनिटं, दोन मिनिटं ऐका, दोन मिनिटं ऐका.
आरोपीला सोडून द्या, काही शिक्षा करू नका, पण त्याला सोडून द्या. ते काय करणार?
त्याला फाशी आता देता येत नाही तुमच्या ताब्यात आहे. आम्हाला त्याला सोडून नाही देता येत नाही.
सर, हे प्रकरण ना भारतात वाढत चाललेलं आहे सर.
भारतामध्ये
आम्ही जर उद्या पोरं जर शाळेत पाठवलं
सगळ्या गोष्टी कायद्याने होतील.
महिला अधिकारी एसीपी तपास करेल, महिला पोलीस प्रॉसिक्युटर राहील, महिला आणि यांच्या जजेस समोर आम्ही केस चालवू, जेणेकरून आरोपीला आमचा पीपी पण महिला राहील.
सर, आमच्या पण मुली आहे, असं नाही होत. आमच्या पण मुली उद्या शाळेत जायचं, दाबल्या जाईल. उद्यापासून मुली शाळेत जायचं, आम्ही काय करायचं? आमच्या पण मुली शाळेत जायचे उद्या.
साहेब, तुम्ही आम्हाला डिमांड विचारलेला, आम्ही सांगितलंय, पूर्ण करा.
सर, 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 ऐका ना सर.
आम्ही आमच्या डिमांड सांगितलंय,
सर, सर,
ऐका ना, मी बोलतो ना, एक
सर,
साहेब, तुम्ही ऑर्डर दिले तर मेडिकल रिपोर्ट तुम्हाला चोवीस तासात रिपोर्ट मिळू शकतो, तुम्हाला मिळू शकतो, चोवीस तासात रिपोर्ट मिळू शकतो.
आम्ही तुम्हाला एवढं सांगतो.
मग तुम्ही तुमच्याकडनं हलगर्जीपणा का झाला ना?
हलगर्जीपणा होत नाही.
तेरा तारखेपासून आठवडा झाला, का रिपोर्ट अजून आले नाहीयेत?
सर, आमची अशी विनंती, जिथे एकनाथ शिंदे आहेत त्यांनी इथे यावे, आमची मागणी पूर्ण करावी, इथे यावे.
आज आज एवढ्या लहान मुलींवर अत्याचार झालेला आहे.
ज्या मुलीवर अत्याचार झालेला आहे, आमची एवढीच इच्छा आहे.
या ठिकाणी मगांपासून पोलीस जे आहेत ते विनंती करतात.
विनंती करतोय आम्ही पण सकाळपासूनच विनंती करतोय, आमच्या विनंत्या नाही झालेल्या. एकनाथ शिंदेने इथे यावं, आमची अशी इच्छा आहे. आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण.
असं आहे साहेब की याचे याचा मेडिकलचे रिपोर्ट यायला एवढा उशीर का लावला? पोलिसांनी स्वतः लक्ष घालून याचे रिपोर्ट लवकरात लवकर मागवून ताबडतोब चार्जशीट फाईल करून फास्ट ट्रॅक मध्ये ही केस चालवायला पाहिजे. एवढ्या लोकांना आंदोलन करायची गरजच नव्हती. तुम्ही लोकांकडनं का
असता तर एवढं झालंच नसतं. हा, बारा तास
एकनाथ शिंदेला म्हणून मुख्यमंत्री म्हणून फायदा नाही.
पोलीस यंत्रणेकडून सहकार्य व्यवस्थित झालेलं नाही. पोलीस यंत्रणेकडून
दोन मिनिटं.
एक मिनिट, पोलीस काय काय तुम्ही
ह्याच्या ह्याच्या ह्याच्यामध्ये आपण
आम्हाला शिवाजी महाराजांचा न्याय पाहिजे.
एक मिनिट, पोलिसांनी काय काय कारवाई केलेली आहे?
पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे, आरोपीला अटक केलेला आहे, मुलीची मेडिकल केलेली आहे. ज्या लोकांचं आमचे यांच्याकडे जे जे निष्पन्न होतील त्यामध्ये आपण त्याच्यामध्ये कारवाई करून लवकरात लवकर चार्जशीट करू, त्याला फास्ट ट्रॅकमध्ये घेऊ आणि त्याच्यामध्ये आपण एकदम चांगला सरकारी वकील उज्ज्वल निकम साहेबांसारखा अशा रीतीने शिक्षा मिळेल. अशी डायरेक्ट कोणाला ताब्यात देता येत नाही ना कुठलं. तुम्हाला माहिती आहे भारतामध्ये कायद्याचं राज्य आहे.
मध्ये ते गुन्हा दाखल करून बोलतात ते काय नेमकी तुमची
आणि जर तुम्ही जर म्हणत असाल, ऐकून घ्या,
अजून नाहीयेत. मेडिकल रिपोर्ट, मेडिकल झाली आहे, रिपोर्ट आले.
सगळं सिंपल आहे. मला हे सांगा, जर त्यांच्या घरात झालं असतं तर त्यांनी
घेता तुमच्या समोरून बोललो आता, दोन मिनिटं थांबा, तुम्हाला ते पण सांगतो. मग तेच सांगतोय ना मी, आम्ही आम्ही
त्याच्यावर निकाल निकाल लवकरात लवकर कायद्याने
एक तासात निकाल.
आम्हाला तेच म्हणणं आहे की फास्टॅग मध्ये ताबडतोब निकाल लागला पाहिजे या गोष्टीचा, कारण बाकी लहान मुली आहेत त्या शाळेत जाणाऱ्या सगळ्यांवर ते एक प्रकारचं भीती निर्माण झालेली आहे. आज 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 महिला कुठल्या विश्वासावर शाळेमध्ये मुलींना पाठवणार? कुठल्या विश्वासावर पाठवणार? पोलीस यंत्रणा पण इथे काही काम करत नाहीये. पोलीस यंत्रणा पण काम करत नाही. बदलापूर बदलापूर पोलीस यंत्रणा काही कामाची नाही, अजिबात कामाची नाही. कुठल्या त्याच्यात नाहीये, कुठल्या त्याच्यात महिला कुठल्या त्याच्यात सहकार्य करत नाही. बदला ठाण्यामधले कुठलेही पोलीस अधिकारी कुठल्याच मॅटरमध्ये काही सहकार्य करत नाहीत आणि बाकी कारवाई तर खूप लांब, अजिबात करत नाहीत, अजिबात नाही करत. आणि हा तर खूप सेन्सिटिव्ह विषय, हा खूप सेन्सिटिव्ह विषय सगळ्या महिला भगिनींचा.
त्या अधिकाऱ्याची पण बदली केली आहे.
त्या ब- त्या अधिकाऱ्याची बदली केली. पूर्वीच्या ज्या महिला अधिकारी होत्या, आम्ही आता नवीन अधिकारी आजच आलेले आहे. या या कोणी याच्यामध्ये हलगर्जीपणा असेल, आम्ही त्यात कारवाई करूया. आम्ही त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये फास्टट्रॅकमध्ये घेऊन आम्ही त्याच्यामध्ये आरोपीला मॅक्झिमम शिक्षा म्हणजे जी कशी जी आहे ती.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.